अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवर. आज अतिशय सुंदर असा विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलो. पण तत्पूर्वी अजून जर का या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट अवश्य करा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करू. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. हे जे पंचमहाभूतात्मक शरीर आहे, तुमचं काय माझं काय, हे चालवतंय कोण? दोन उत्तरं असू शकतात. एकतर मी चालवतोय, नाहीतर तो भगवंत चालवतोय. पहिला आपण मी वरती येऊया. जर का मी चालवतोय तर सहा गोष्टी तुमच्या हातात असायला हव्या. जन्म, मृत्यू, सुख, दुःख, हित आणि अहित. हे जर का तुमच्या हातात असेल तर निश्चितच तुम्ही म्हणू शकता की हे शरीर मी चालवतोय. पण प्रॅक्टिकली ते पॉसिबल आहे का? होतंय का तुमच्या बाबतीत तसं? आयुष्यात कधी सुख यायला पाहिजे आणि कधी दुःख यायला पाहिजे हे तुम्ही ठरवू शकताय का? अखेरचा श्वास कधी येईल किंवा कधी असला पाहिजे हे आपण ठरवू शकतोय का? अजिबात नाही. उत्तर दुसरं म्हणजेच हे शरीर कोणीतरी चालवतंय, पण कोण? भगवंत, परमेश्वर. आज हीच गोष्ट मला तुम्हाला समजवायची. आपण नेहमी म्हणतो की हे जे सगळं करतो ते मी करतोय, अहम, मी करतोय, मी अमुक गोष्ट केली, मी तमुक गोष्ट केली. पण खरंच आपण ती करतोय का? मला एक गोष्ट सांगा, आज फक्त महाराष्ट्रातच नाही पण संपूर्ण भारतात इतिहास साक्षी आहे या गोष्टीला की अनेको संत होऊन गेलेत. भारत हा देश ही संतांची भूमी आहे, ही भगवंताची भूमी आहे, ही परमेश्वराची भूमी आहे. आज जे जे संत होऊन गेलेत त्यांनी ज्या गोष्टी आपल्यासमोर प्रस्तुत केल्या, जो आदर्श आपल्यासमोर ठेवला, तो त्या देहाने ठेवला का देहाला चालवणाऱ्या त्या परमेश्वराने ठेवला? सर्व संतांचं सार एकच आहे की हे जे सगळं कार्य करतो तो भगवंत करतोय. आपण फक्त यंत्र आहोत, आपण फक्त वाद्य आहोत आणि आपण यंत्रच असावं, आपण फक्त वाद्य असावं. यांत्रिक किंवा वादक व्हायला जाऊ नये. ते आपल्याला झेपणारही नाही आणि ते जमणारही नाही.
तर नक्की वाद्य आणि यंत्र कसं व्हायचं, ती प्रोसेस काय, हे आज मी तुम्हाला समजवणार आहे. संतांबद्दल जर का आपण बोलायला गेलो तर षड्रिपू जे आहेत त्याच्यावर त्यांनी ताबा मिळवलेला आहे. षड्रिपूंवरती त्यांचा अधिकार आहे. आणि जेव्हा षड्रिपूंचं दमन होतं त्यावेळी शरीररूपी मंदिरात भगवंत स्थायी रूपाने वास करतो. हेच संतांच्या बाबतीत झालेली ही गोष्ट आहे. नराचा नारायण होतो. मला एक सांगा, मंदिर मंदिर जर का अस्वच्छ असेल, अपवित्र असेल, सर्वत्र जर का घाण असेल तर ते ईश्वरीय तत्व तिकडे स्थानापन्न होईल का? अजिबात होणार नाही. कारण की ते सच्चिदानंद स्वरूप आहे, ते शुद्ध चैतन्य स्वरूप आहे. लक्ष्मी घरामध्ये कधी येते? हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. जेव्हा घरात शांतता असते, स्वच्छता असते, जेव्हा घरात आनंद असतो, क्लेश नाहीसा होतो, नष्ट झालेला असतो, सगळे आनंदाने वावरतात, हसत खेळत असतात, तेव्हा लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. या सगळ्या गोष्टींचा सांगण्याचा मतितार्थ हाच आहे, घर म्हणजे तुमचा देह, शरीररूपी घर. आणि लक्ष्मीचा अर्थ काय? तर लक्ष्मीचा अर्थ म्हणजे फक्त पैसा, धन, ऐश्वर इतकाच नाही आहे. शांती आणि समाधान सुद्धा लक्ष्मी घेऊन येते आपल्या घरामध्ये. सांगण्याचा मतितार्थ इतकाच की जोपर्यंत शरीर शुद्ध नाही आहे तोपर्यंत भगवंत स्थायी रूपाने आपल्या हृदयात वास करणार नाही. आता देह हा जसा तुम्ही बाह्यरित्या स्वच्छ करताय तसं आंतरिकरित्याही स्वच्छ करणं गरजेचं आहे. ते कशाने होईल? काम, क्रोध, मद, मोह, लोभ, ईर्ष्या हे षड्रिपू, अहंकार हे षड्रिपू कशाने नष्ट होतील? तर त्याचा समूळ नाश करायचा असेल तर ते फक्त आणि फक्त तुमच्या नामस्मरणाने होणार आहे, नाम साधनेने होणार आहे. नाम हे एक असं औषध आहे जे बाह्य आणि आंतरिकरित्या सूक्ष्मरित्या तुम्हाला स्वच्छ, नितळ, निर्मळ करतं.
जेव्हा घरी पूजा इत्यादी कर्मकांड असतं, गुरुजी येतात, सगळ्यात पहिला त्यांचा मंत्र असतो, हातात पाणी घेतात आणि जे पण पूजेचं साहित्य त्याच्यावरती ते पाणी घेऊन शिंपडतात आणि मंत्र म्हणतात, ओम अपवित्रो पवित्रो वा सर्व वस्थां गतोपि वा यत् स्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्य अभ्यंतर शुचिही. ह्याचाच अर्थ तुम्ही भगवंताचं नाम घेतल्याने बाह्य आणि आंतरिकरित्या तुम्ही शुद्ध होता. हा या श्लोकाचा मतितार्थ आहे. तर आपल्याला आपलं शरीर आंतरिकरित्या स्वच्छ करण्यासाठी नाम साधनेची मदत घ्यावी लागते. श्रीकृष्ण जो होता किंवा श्रीराम जे आहे त्यांचं चरित्र फार अद्भुत आहे, फार दिव्य आहे आणि त्यांच्या लीला फार सुंदर आहेत. अगदी जन्मापासनं निर्वाण काळापर्यंतचे त्यांच्या ज्या पण काही लीला आहेत त्याचा नीट अभ्यास जर का केला तर त्याच्यातनं आपल्याला त्यांच्याकडनं काय घ्यायचं आहे हे कळतं, त्यांच्या लीला आपल्याला काय शिकवू इच्छितात हे आपल्याला कळतं. श्रीकृष्णाच्या जन्माबद्दल एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुम्हा सर्वांना ती गोष्ट माहिती आहे. श्रीकृष्ण हा देवकी मातेचा आठवा पुत्र. टेक्निकली जर का बघायला गेला तर तो सातवा पुत्र आहे. आता पहिले सहा पुत्र हे कंसाने मारले, ठार केले. त्याच्या मागची कथा काय, तर आपण हिरण्यकश्यपूच्या काळामध्ये जाऊ. त्याच्या वंशामध्ये कालनेमी म्हणून एक राक्षस होता आणि त्याला सहा मुलं होती, त्यांची नाव षडगर्भ. त्यांनी ब्रह्मदेवाची उपासना केली, ब्रह्मदेव प्रकट झाले आणि तुम्हाला काय हवंय ते मागा असं त्यांनी सांगितलं. तेव्हा या षडगर्भांनी आम्हाला कोणीही ठार करू शकणार नाही, कोणीही मारू शकणार नाही असा वर प्राप्त करण्याच्या हेतूने एक गोष्ट मागितली. जेव्हा ही गोष्ट हिरण्यकश्यपूला कळली तेव्हा त्याचा राग अनावर झाला आणि त्यांनी षडगर्भांना पाताळ लोकामध्ये स्थिर राहण्यासाठी सांगितलं आणि तुमचा उद्धार फक्त तुमचे पिता जेव्हा तुम्हाला मारतील, ठार करतील तेव्हाच तुमचा होईल, तुमची मुक्तता तेव्हाच होईल. तेच षडगर्भ देवकी मातेच्या पोटी जन्माला आले आणि तो कालनेमी ह्या जन्मामध्ये कंस म्हणून जन्माला आला आणि त्याने त्या सहा मुलांची हत्या केली. सातवा पुत्र, ते सातवं अभर्क जे होतं ते रोहिणी मातेच्या गर्भामध्ये गेलं. टेक्निकली बघायला गेलं तर कृष्ण हा सातवा पुत्र. सांगण्याचा उद्देश काय, तर जोपर्यंत षड्रिपूंचं मर्दन होत नाही, त्यांचा समूळ नाश होत नाही, तोपर्यंत हृदयात श्रीकृष्णाचा जन्म होत नाही.
हा या सगळ्या गोष्टींचा मतितार्थ. अजून एक मी तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो. मला एक सांगा, मी खऱ्या गुरूंबद्दल बोलतोय किंवा खऱ्या मार्गदर्शकांबद्दल बोलतोय. जेव्हा तुम्ही त्यांच्यासमोर बसता आणि एखादी विवंचना त्यांच्यासमोर प्रस्तुत करता, त्यांच्यासमोर मांडता की आम्हाला अमुक अमुक गोष्ट आहे, क्षणाचाही विलंब न लावता ते तुम्हाला योग्य उत्तर देतात. आता मला सांगा, हे उत्तर त्यांनी दिलं का त्या भगवंताने दिलं जो त्यांच्या शरीरामध्ये स्थायी रूपाने वास करतोय? हे उत्तर त्या भगवंताने दिलंय. श्रीकृष्णाची बासरी माहिती आहे आपल्या सगळ्यांना. ती नेहमी श्रीकृष्णाच्या हातामध्ये असते, नाहीतर कमरेला ती बांधलेली असते. त्याच्या मागचं कारण माहिती आहे? बासरी ही आतून खोकळी असते, त्याला इंग्लिशमध्ये हॉलो म्हटलं जातं. बासरी म्हणजे हे आपलं शरीर आहे. जर का ते आतून निर्मळ असेल, स्वच्छ असेल, मायामल रहित असेल, रिकामा असेल आणि त्याचा जर का भगवंताच्या ओष्ठाला स्पर्श झाला तर ह्याच शरीरातून सुंदर दैवी मंजूळ स्वर उमटतील. श्रीकृष्णाची बासरी काय करते? मंजूळ स्वर निर्मित करते. कानाला किती बरे वाटतात ते. आणि ज्याने हा देह श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केला तो कायम श्रीकृष्णासोबत असतो. बासरीचं उदाहरण घ्या. बासरी नेहमी एकतर श्रीकृष्णाच्या हातामध्ये असते, नाहीतर ती कमरेला बांधलेली असते. सांगण्याचा मतितार्थ इतकाच, सांगण्याचा उद्देश इतकाच की स्वतःला वादक बनवू नका, वाद्य व्हा. स्वतःला यांत्रिक म्हणू नका, तर यंत्र व्हा. जेव्हा यंत्र व्हाल, जेव्हा वाद्य व्हाल, तेव्हा त्रास होईल, कष्ट सहन करावे लागतील, पीडा होईल. पण जेव्हा वादक ते वाद्य वाजवेल तेव्हा तुम्हाला मुक्त होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर म्हणूनच सांगतोय, श्रीकृष्णाची बासरी होण्याचा प्रयत्न करा. आतून स्वच्छ ठेवा, रिकामं ठेवा, तेव्हा जास्तीत जास्त तुम्ही श्रीकृष्णाच्या जवळ राहाल, त्याच्या तुम्ही हातात राहाल. हीच गोष्ट आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. काही चूकभूल झाली असेल तर मनापासून तुमची क्षमा मागतो मी. आणि आज इकडेच माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट अवश्य करा. धन्यवाद.